राजा राजगडावर येऊन महिना लोटला तरी राजांच्या प्रकृतीला आराम वाटला नाही. उत्तरेचा उन्हाळा, प्रवासाचा सीम, काळजीची पोखरणी यांनी राजा आजारी पडलं. थोडाफार ज्वरही अधूनमधून येत होता. वैद्यांचे औषध पाणी चालू होतं. हळूहळू राजांची प्रकृती सुधारत होती. राजांच्या महालात मोरोपंत, अनाजी, बाळाजी, प्रतापराव ही मंडळी राजांच्या परोक्ष घडलेल्या सर्व गोष्टी राजांच्या कानावरती घालीत होती. राजांच्या आगमनाने आनंदित झालेले गडकरी, मुलखाचे अधिकारी हे राजांना भेटत होते. प्रजेचे प्रेम पाहून राजांना आनंद वाटत होता आणि आग्र्याला राजांच्या बरोबर गेलेली माणसेही हळूहळू परतत होती. आग्र्याची बातमी कळत होती. राजे पळून गेल्याचे समजताच औरंगजेबाने रामसिंगाची मनसब रद्द केली, जहागीर काढून घेतली. एवढेच नव्हे तर दरबारी सामोरे येण्यासही रामसिंगास बंदी घातली. ते ऐकून राजांना वाईट वाटलं. मिर्झाराजांना ते ऐकून केवढं दुःख होईल याची राजांना कल्पना होती. दोन प्रहरी राजे जागे झाले. त्यांची नजर महालावर फिरत बैठकीवरती स्थिरावली. तिथे सोयराबाई साहेबा कशिदा भरीत बसल्या होत्या. एका एकाग्र चित्ताने कशिदा भरणाऱ्या त्या सौंदर्य संपन्न सोयराबाईकडे पाहत राजा काही क्षण तसेच झोपून राहिले. मध्ये सोयराबाईंनी नजर वर केली. त्यांची नजर राजांच्या नजरेला भिडली. केव्हा आला तर राणी साहेबा? थोडा वेळ झाला, आपला डोळा लागला होता. असं? राजा पलंगावरती उठून बसले. मासाहेब कुठं आहेत? मी आले त्यावेळी मासाहेब कोठीत होत्या. बरोबर धाकट्या राणीसाहेब होत्या. कोण पुतळा? नाही, सगुणाबाई साहेब. मासाहेबांना बोलावू का? काही नको, तुम्ही बसा ना, मी सहज विचारलं. सोयराबाईने राजांच्याकडे पाहिलं. त्या एकदम हसल्या. राजांनी प्रश्नार्थक मुद्रेनं पाहिलं. सोयराबाई म्हणाल्या, आज स्वारी प्रसन्न दिसते. राणीसाहेब, प्रसन्नता सांसर्गिक असते. एक माणूस प्रसन्न असला की आपोआप आजूबाजूची माणसं प्रसन्न होतात. तुम्ही आनंदी दिसला, आम्ही तसे बनलो, त्यामुळे तर इथं आले. खाली गेले की साऱ्यांचे चेहरे सुतकी. मासाहेबांनी ते दुःख आवरलं, पण बाकीच्यांनी काहीच नाही. काही बोलायचे झालं तर बाळराजे नको ते होऊन गेलं. आठवण करून का माणूस परत येतं? राजा हसले. ते म्हणाले, राणीसाहेब, साऱ्यांनाच कुठं जमतं. विचार असला म्हणजे आपोआप भावना आवरता येतात. तेच म्हणते मी, पण ऐकतं कोण राणीसाहेब? सोयराबाईंनी मान वर केली. राजा गंभीर म्हणलं होतं. सोयराबाईंनी विचारलं, का?
आमची कधी आठवण येत होती? सोयराबाई लाजल्या. त्या म्हणाल्या, हे काय विचारणं झालं? राजा एकदम हसलं, म्हणाला, आम्हाला पण तुमची आठवण येत होती. आग्र्यांचं आग्र्याचं शाही वैभव पाहताना का कुणास ठाऊक तुम्ही सदैव डोळ्यासमोर उभे असायचे. हो. सोयराबाई एकदम म्हणाले, एवढी आठवण येत होती तर सांगितलं सांगितलेलं विसरलं नसता काय? पाहिलं ना, मी अत्तर आणायला सांगितलं होतं ते विसरलं ना? अरे विसरलो नाही, पण आणायला जमलंच नाही. मनात असलं की सारं जमतं, तसं नाही हा राणीसाहेब, तो सुद्धा योग असतो. योग नाहीतर काय, आम्ही सुरतेला गेलो होतो, एवढी लुटीची धामधूम, पण रेशीम दिसताच तुम्ही न सांगताही आम्ही तुमच्याकरता रेशीम आणलंच ना. या खेपेला एवढी सोपी गोष्ट सांगितलीच, पण ती जमली नाही. आणि धाकट्या राणीसाहेबांनी मोठी अवघड गोष्ट आणायला सांगितली, ती पटकन जमून गेली. एवढी कसली अवघड गोष्ट आणायला सांगितली ती? ते मला कसं सांगताय? असू दे, मला काय करायचं. सोयराबाई उठल्या. त्याच वेळी पुतळाबाई महालाच्या दाराशी आल्या. थोरल्या राणीसाहेबांना पाहताच त्या थबकल्या. या, तुमच्यावरूनच भांडणाचा योग आला. राजा म्हणाल, भांडण कसलं बाई? ज्याचं त्याचं नसीब. सोयराबाई म्हणाल्या. पुतळाबाईंना काही समजेना. चांदीचा पेला तसाच हाती धरून त्या उभ्या होत्या. राजा हसून म्हणाला, एवढं घाबरायला काय झालं? राणीसाहेबांनी सांगितलेला अत्तर आणायला आम्ही विसरलो, पण तुम्ही सांगितलेली गोष्ट मात्र आठवणीनं आणली, असं आम्ही म्हणालो. पुतळाबाई हसल्या. त्या म्हणाल्या, थट्टेनं सुद्धा भांडणं वाढतात राणीसाहेब. खरंच मी काय आणायला सांगितलं नव्हतं, स्वारीने सुखरूप घरी यावं एवढंच मी म्हणाले होते. राजा मोठ्याने हसले, तेच आम्ही सांगितलं. सोयराबाईंच्या नाकाचा शेंडा तांबडा झाला, कानाच्या पाळ्याही तप्त झाल्या आणि कसे सामान उचलीत त्या म्हणाल्या, कुणीतरी काळजी केली की झाले, जाते मी. सोयराबाई निघून गेल्या. राजा पुतळाबाईंच्याकडे पाहत होते. पुतळाबाई म्हणाल्या, आधीच माझ्यावर रागाव रागावत असतात, विनाकारण आज भर पडली. अहो तो आमचा दोष, आम्ही थट्टा करायला गेलो, झालं भलतं जाऊन दे, आमच्यासाठी सहन करा. काय आणलंस? मासाहेबांनी काजी दिली. राजाने पेला ओठी लावला. काजी घेऊन राजा म्हणाला, ह्या वैद्यांना चवीचं काहीच कळत नाही, काहीतरी सांगून बसतात. पुतळाबाई हसल्या. राजाने तस्ताच चूळ भरली आणि महालाच्या देव्हाऱ्याजवळ त्या गेल्या. समयज्योत त्यांनी मोठी केली आणि पुतळाबाईंना ते म्हणाले, पुतळा अगं एक गोष्ट हरवली, मनाला लागून राहिली. काय राहिलं? माझं पूजेचं शिवलिंग, ते घ्यायला उसंतच मिळालं नाही, विसरलं. त्याच वेळी खालून हाक आली, आबा.
राजांच्या चेहऱ्यावरती एकदम आनंद प्रकटला. ते म्हणाले, सकू आली वाटतं. राजा दाराशी धावला आणि त्याच वेळी सखूबाई दारात आल्या. राजांच्या पाया पडल्या. राजांनी त्यांना प्रेमभरानं जवळ घेतलं. सखूबाई पुतळाबाईंच्या पाया पडल्या. एकदम सखूबाईंना हुंदका फुटला. सकू, अगं उगीच रडायचं नाही, मासाहेब रडून थकल्या, त्यांना आपण त्रास द्यायचा नाही. तू आता समजदार आहेस, समजुतीनं घे. सखूबाईंनी डोळे पुसले. राजाने विचारलं, एकटीच आली? सखूबाईंनी नकारार्थी म्हणाले. मग जावई पण आले? सखूबाईंनी मानेने होकार दिला. त्या म्हणाल्या, मामासाहेब पण आलेत. मग खाली काय करता? बजाजी परके का आहेत, त्यांना वर पाठव. सखूबाई पुतळबाईंच्या खाली गेल्या. सखूबाई आल्याचे पाहून राजांना समाधान वाटलं आणि त्याचबरोबर सईबाईंची आठवण झाली. सखूबाई अगदी सईबाईंच्या वळणावर गेली होती. बजाजींच्या मागोमाग महाजी आत झाले. महा पिता पुत्रांनी राजांना मुजरं केलं. राजा बजाजींच्या खांद्यावर हात ठेवीत म्हणाला, बजाजी, आम्ही शर्मिंदे आहोत. कशाबद्दल? मिर्झा राजांच्या फौजेवर आम्हाला आदिलशाही लढाईत फलटणवर चालवून यावं लागलं. आमचे हात बांधले होते, आमचा नाईलाज झाला होता. महाराज, ते विसरून जावं. बजाजी म्हणाला, तुमच्यामुळे आम्ही परत माणसात आलो, आम्हाला तेवढं कळत नाही. हा तुमचा मोठेपणा. राजा म्हणाला, पण बजाजी, आता आमचे फार मोठे मनसुबे आहेत. आता तुमच्यासारखी पराक्रमी माणसं शत्रुघरात राहून उपयोग नाहीत. राजा, जागीर आदिलशाहीची असली तरी या जीवावर सत्ता तुमची आहे. मध्यान्ह रात्रीला हाक मारा, आम्ही आनंदानं चाकरीला येऊ. राजा, तुम्ही आल्याचं कळलं, आनंद गगनात मावेना. पाठोपाठ ही बातमी, एका डोळ्यात आनंद, दुसऱ्या दैवगती पुढे इलाज नाही. राजा म्हणाल. आप्त सख्यांनी वाडा भरून गेला होता. राजा अंथरूण सोडून सदऱ्यात येऊ लागलं होतं. बजाजी सखुबाईंना ठेवून महाजी बरोबर फलटणला गेलं.